सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
अजिंठा बुलढाणा महामार्गावर देऊळघाटच्या समोर जिल्हा परिषद हायस्कूल आहे. त्याच्या अगदी समोरच महामार्गावर घाणीचे साम्राज्य बघायला मिळते. देऊळघाट ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावातून घंटागाडीद्वारे कचरा जमा केला जात आहे. तो कचरा अजिंठा बुलढाणा महामार्गाच्या कडेला टाकण्यात येत आहे. येत्या पाचवीपासून ते 12वीपर्यंत विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. देऊळघाट जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये दहिद, दत्तपूर, उमाळा व अफजलपूरवाडी येथून मोठ्या संख्येने विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येत असतात. परंतु जिल्हा परिषद हायस्कूलसमोर 1-2 महिन्यापासून स्वच्छता देऊळघाट अभियान राबवण्यात येत आहे. त्या माध्यमातून देऊळघाटमध्ये फिरणाऱ्या घंटागाडीद्वारे कचरा गोळा करण्यात येत आहे. तसं देऊळघाटमध्ये घाणीचे साम्राज्य पसरलेलंच असतं, पण काही दिवसापासून जनतेला स्वच्छतेची सवय लागावी, स्वच्छता नांदावी म्हणून ग्रामपंचायतने हा निर्णय घेतला असताना स्वच्छतेबाबत घेतलेला निर्णय कौतुकास्पद आहेतच. त्यानिमित्ताने तरी देऊळघाट स्वच्छतेकडे वाटचाल करीत आहे. पण घंटागाडीद्वारे कचरा गोळा करून तो जिल्हा परिषद हायस्कूल समोरील जागेत टाकून तो पेटवला जात आहे. हे पण कुठेतरी चुकीचे आहे. हा कचरा पेटवल्याने प्रदूषण तर होतच, परंतु अजंठा बुलढाणा महामार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांना याचा त्रास होत आहे. कचऱ्याचा दुर्गंधसुद्धा प्रवाशांना सहन करावा लागत आहे. तसेच याला लागून असलेल्या जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये याचा धूर व दुर्गंधी जात आहे. यामुळे मुलांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. शासनाच्या माध्यमातून माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवले जात आहे. रोहित आर्या यांच्या प्रोजेक्ट let's change स्वच्छता मॉनिटर अभियानाला वाढता प्रतिसाद आणि परिणाम दिसून येत आहे. त्यामुळे या अभियानाच्या दुसऱ्या टप्प्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धात्मक उपक्रमात सर्वाधिक 10 गुणांचे महत्त्व दिले आहे. माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाला जिल्हा परिषद हायस्कूल देऊळघाट कशा प्रकारे समोरे जातील यात शंका आहे. कारण शाळेसमोरच घाणीचे साम्राज्य दिसून येत असताना कशा प्रकारे अभियान राबवले जाणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. तिथला कचरा वादळ वाऱ्याने महामार्गावर येतो. यामुळे एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. तसेच वायू प्रदूषणामुळे श्वसन संक्रमणाचे विविध आजार या परिसरातील नागरिक व जिल्हा परिषद शाळेतील कर्मचारी, शिक्षक तसेच विद्यार्थी यांना होण्याची दाट शक्यता आहे. सदर कचरा या परिसरात न टाकता नागरिकांना कुठलाही धोका होणार नाही तसेच प्रदूषण होणार नाही याची दक्षता ग्रामपंचायतीने घ्यावी अशी मागणी या परिसरातील ग्रामस्थांकडून तसेच जिल्हा परिषद शाळेचे कर्मचारी व पालकवर्ग यांच्याकडून करण्यात येत आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.